नमस्कार, Agro solutions मध्ये मी विनोद पवार सर्व शेतकरी मित्रांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे 26 मार्च आणि 26 मार्चचे जे आहे तर आल्याचे जे जाग्यावरचे बाजारभाव छत्रपती संभाजीनगर जिल्हा त्याचबरोबर फुलंब्री तालुक्यामध्ये आजचे जे झालेले बाजाराचे सौदे. शेतकरी मित्रांनो, आणि आज जे आहे तर मार्चचा आहे तर शेवटचा पंधरवडा आहे. आता 4 ते 5 दिवसांनी मार्च महिना क्लोज होईल आणि मार्च महिन्यामध्ये जे आहे तर बाजारामध्ये आपल्याला हा कमी जास्त बाजार बघायला मिळाले. म्हणजे पहिल्या पंधरवड्यामध्ये पहिल्या वीकमध्ये बाजार हे आपल्याला चांगले मिळाले. 2500च्या पुढील बाजार 2600 2700पर्यंत आल्याचे बाजार बघायला मिळाले. त्याचनंतर 15 मार्चच्या नंतर पुन्हा बाजार आपल्याला 2500च्या आत बघायला मिळाले. आणि मार्च महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेणेची खरेदी ही होत असते, बेणेची विक्री ही होत असते. पण यावेळेस बेणेचे जे आहे तर एक अर्धा अपवाद वगळता यावेळेस बेणीला जे आहे तर पाहिजे तेवढ्या प्रमाणात डिमांड आपल्याला बघायला मिळत नाही. त्याचबरोबर मार्च आणि एप्रिलच्या पहिल्या पंधरवाड्यापर्यंत मोठ्या प्रमाणात बेणीचा हा सेल होत असतो, पण यावेळेस बेणेमध्ये तेवढा उठाव आपल्याला बघायला मिळत नाही. शेतकरी मित्रांनो, बेणेचे बाजार हे बेणेचे बाजार तर जे म्हणजे ग्राउंड लेवलला शेतकऱ्यांचे जे आहे तर जे त्यांच्या मार्केटनुसार जे त्यांचे समजा देवाणघेवाण आहे त्यानुसार बेणेचे बाजार चालू आहे. आणि बेण्याच्या बाजारामध्ये काय झालं की 2600, काही ठिकाणी 2700, काही ठिकाणी 3000 अशापर्यंत बेण्याची खरेदी सुरू आहे. पण जे व्यापाऱ्यांची जागेवरची खरेदी आहे तर त्या बेणेच्या खरेदीवरती व्यापाऱ्यांच्या खरेदीवर काही इम्पॅक्ट झालेला नाही. कारण की व्यापाऱ्याची खरेदी आहे तर तीच तीच चालू आहे, म्हणजे जी आहे तीच चालू आहे, त्याच्यामध्ये काही आपल्याला म्हणजे वाढ बघायला मिळाली नाही. कारण की दरवेळेस काय होत असतं की बेण्याचे बाजार जेव्हा चालतात तर त्या व्यापाऱ्यांचे बाजार थोडेफार प्लस बघायला आपल्याला मिळत असतात. पण यावेळेस बेणेचाही मोठ्या प्रमाणात सेल कमी असल्यामुळे तर व्यापाऱ्यांनीही बाजार हे थोडेसे तुटलेले असे आपल्याला म्हणता येईल. आणि बाजार जे आहे तर एकदम कमीच चालू आहे, व्यापाऱ्यांची खरेदी एकदम कमी आहे. जे 26 मार्चची खरेदी आहे तर 21 रुपयापासून तर 23 रुपयापर्यंत, 2100 रुपये प्रति क्विंटल ते 2300 रुपये प्रति क्विंटल अशी आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा त्याचबरोबर फुलंब्री तालुक्याची आजची खरेदी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज जे आहे तर आता हा लास्ट वीक आहे मार्चचा, त्यानंतर एप्रिल चालू होईल. आणि ह्यावेळेस काय झालं आहे की पाणी कमी पडल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये मार्चमध्ये मराठवाड्याचं ड्राय एरिया आणि कमी प्रमाणात जास्त पाण्याचं प्रमाण जे आहे तर आले पिकालाही खूप जास्त लागत असतं. कंटिन्युअसच आलेला पाण्याचं जे आहे तर नियोजन हे योग्य लागत असतं. कारण की कंदवर्गीय पीक आहे, पाण्याचं पर्सेंटेज जेव्हा कमी पडतं तेव्हा आल्याच्या वजनामध्ये आपल्याला घट बघायला मिळत असते. घटीचं प्रमाण असं असतं की आपल्या एकूण नियोजनावर अवलंबून असतं की जेव्हा समजा आपण जर बघितलं पाण्याचा एकदम अति ताण दिला तर त्यावेळेस आपल्याला वजनामध्ये 100% ही घट येते. घट ही आपल्या जमिनीवरती अवलंबून असते. काळीपोटी आज जमीन असेल किंवा मातीची तिचे पाणी धरून ठेवण्याची क्षमता असेल तर अशा जमिनीमध्ये जास्त फरक पडत नाही. पण मुरमाड आणि जे खडवान जर जमीन असेल एकदम हलक्या प्रतीची, तिथं ताबडतोब पाणी हे समजा हे होऊन जातं, लीच आउट होतं किंवा वापसा होते किंवा ताबडतोब ड्राय होतं. तर अशा शेतामध्ये जास्त वजनामध्ये आपल्याला फटका हा बसत असतो. तर शेतकरी मित्रांनी जर ज्या शेतकरी मित्रांना एकदम पाण्याची कमतरता असेल तर अशा शेतकऱ्यांनी आल्याचे काढून घ्यायला हवं, कारण की जसं आता हे उन्हाळा चालू होईल पुढं जास्ती मार्चनंतर एप्रिलमध्ये टेम्परेचर एकदम हाय लेवलला जात असतं, एकदम जास्त जात असतं. त्याचबरोबर पाण्याचा जास्त ताडण झाला की आल्याचं जे आहे तर उसटणं हा एक आहे, म्हणजे एक 8-10 दिवसापर्यंत जर तुम्ही ताडण दिलं आणि लगेच पाणी दिलं तर या टेम्परेचरमध्ये आल्याचे जे आहे तर फुटवे निघायला स्टार्ट होऊन जात असतात. तर शेतकरी मित्रांनो, हे आजचे बाजार आहे. बाजार आपल्याला जे आहे तर 26 मार्चचे 21 ते 23 रुपयापर्यंत आजची छत्रपती संभाजीनगरची खरेदी आहे. सांगलीचे काही व्यापाऱ्याचे फोन आले, त्यांनी सांगितलं की आमच्याकडं 21 रुपयापासून तर 20 रुपये ते 19 रुपये अशी आमच्याकडं खरेदी आहे आजची. आणि छत्रपती संभाजीनगरची ही आपली जे आहे तर 2100 ते 23 रुपयापर्यंत सुपर आल्याची खरेदी सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, हे आजचे बाजारभाव 26 मार्चची आणि आजचं विश्लेषण. प्रत्येक शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावा. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.